तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत महालक्ष्मी car bazar या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगर रोडवर जालना शहरालगतच भारत पेट्रोलियम आणि निवांत हॉटेल जवळ आई अमृततुल्यच्या शेजारी हे महालक्ष्मी car bazar आहे. तर चला, तर हे महालक्ष्मी car bazar बघू शकता तुम्ही मित्रांनो. या car बाजारात जुन्या वाहन खरेदी विक्री केले जातात आणि या ठिकाणी भरपूर असा स्टॉक आपल्याला जुन्या वाहनांचा बघायला मिळत आहे आणि लो बजेटमध्ये या गाड्या आपल्या जालना शहरात मिळत आहेत. तर चला तर मग बघूयात महालक्ष्मी कार बाजारमध्ये कोणत्या प्रकारच्या गाड्या आपल्याला अवेलेबल आहेत. तर चला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Kishor Natkar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत महालक्ष्मी car bazar या ठिकाणी. ही गाडी बघू शकता तुम्ही, वॉल्क्स वॅगनची गाडी आहे. या गाडीची प्राइस आहे 22 लाख रुपये. तर तुम्हाला फक्त ही गाडी भेटणार आहे 2,75,000 रुपयात, ते पण महालक्ष्मी car bazar jalna या ठिकाणी. वॉल्क्स वॅगनची उत्तम कंडिशनमध्ये ही गाडी आहे. तर भरपूर असा स्टॉक या महालक्ष्मी कार बाजारला आता आपल्याला अवेलेबल केलेला आहे. प्रोप्रायटर जे मुरारीजी इंगे आहेत त्यांच्याकडून मी सुद्धा एक swift गाडी घेतलेली आहे. त्यामुळे माझ्या डोक्यात एक विचार आला की बाबा आपल्या प्रेक्षकांसाठी ही काही गाड्या इथं आपल्या लो बजेटच्या गाड्या आहेत, त्यामुळे मी व्हिडिओ काढावा असं मला वाटलं. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी पूर्ण स्टॉक यांचा दाखवतो एकदा. सध्या तर यांच्याकडे 2 swift आहेत, 2 नॅनो आहे, इऑन आहे, 2 आहे, स्टार आहे, फॉर्ड फिगो आहे, बऱ्याचशा लो बजेटच्या गाड्या पेट्रोलमध्ये उत्तम कंडिशन आणि डिझेलमध्ये पण या ठिकाणी एक ते 1.5 लाखाच्या बजेटमध्ये व्यवस्थितरित्या इथं गाड्या आहेत. तर तुम्ही गाड्या बघू शकता. तर आपण भेटूयात जे प्रोप्रायटर आहेत मुरारीजी इंगे यांना. तर चला, सोबत आहेत महालक्ष्मी कारचे ओनर मुरारी सर इंगे. तर सर नमस्कार, काय फॅसिलिटी तुमच्याकडे गाडी?
नमस्कार. आमच्याकडे कमीत कमी एक 40 पासून गाडी सुरू होते. सिंगल ओनर गाडी बघा, डिझेल गाडी आहे.
हां
फियाट पुंटो आहे, त्याला swift डिझायरचं इंजिन जे येतं तेच इंजिन याला आहे.
तर किती
एक 40मध्ये याला आपण 50,000 लोन पण करून देऊ.
गाड्याचा स्टॉक आहे सर आपल्याकडे? डिझेल गाडी, पेट्रोल गाडी आहे?
डिझेल एकच आहे, पेट्रोल गाड्या जास्त आहे आपल्याकडे. पेट्रोलचं जास्त आपल्याला आवड आहे.
पेट्रोलची मागणी जास्त आहे
हां, पेट्रोल जास्त आहे.
आणि लोन वगैरे करायचं असलं सर तर मग
हो, लोन पण होईल ना. दुसरं swift ला पण लोन होईल.
म्हणजे प्रत्येक गाडीवर लोन करून द्यायचं
swift 2014चं मॉडेल आहे, 15चं मॉडेल आहे, 30,000 चाललेली गाडी आहे.
सर? लोन
CRV आहे 2010ची ॲटोमॅटिक. वॉक्सवॅगनची जेट्टा आहे ॲटोमॅटिक, 10 एअरबॅग आहेत त्याला. CRVला सनरूफ आहे, क्रूज कंट्रोल आहे. हो, फोर व्हील ड्राईव्ह आहे.
सर लोन फक्त सर लोन आहे महाराष्ट्रात होईल कुठं पण का फक्त जालन्यात होईल?
नाही, जालन्यासाठीच लोन होईल आणि जालन्याचा आजूबाजूचा एरिया, जालन्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये लोन होईल.
समजा जालना जिल्ह्यापुरतं लोन तुम्ही करून देता. गाड्या फर्स्ट ओनर आहे.
गाड्या काही फर्स्ट ओनर आहे, काही सेकंड, पण त्याच्यावर नाही.
तर मित्रांनो, महालक्ष्मी कार बाजारमध्ये पहिली गाडी आहे मर्सडीज MH 43मध्ये black beauty sedan Mercedes. तुम्ही बघू शकता गाडी एकदम साफसुथरी आहे इंटेरियर देखील गाडीचा खूप सुंदर असा आहे. गाडी ॲटोमॅटिकमध्ये आहे. सीट कंडिशन, गाडीचे सीट कवर्स एकदम गुड कंडिशनमध्ये आहेत. विथ सनरूफमध्ये ही गाडी तुम्हाला भेटून जाईल आपल्या जालना शहरात. ब्लॅक ब्युटी सेडान ज्यांना कोणाला घ्यायची असेल मर्सडीज ब्रँडची गाडी, तर लो बजेटमध्ये जालना शहरात आपल्याला गाडी भेटणार आहे फक्त आणि फक्त 4,99,000 रुपयात, तेही महालक्ष्मी car bazar या ठिकाणी MB 43मध्ये ही गाडी तुम्ही बघू शकता.
मर्सिडीज ब्रँड 4,99,000.
तर मित्रांनो, ही दुसरी गाडी बघू शकता तुम्ही, CRV top end model पेट्रोलमध्ये with sunroof, automatic, airbag सर्व काही या गाडीत तुम्हाला मिळून जाईल. गाडीचं सीट कंडिशन, म्युझिक सिस्टम सर्व काही कंपनी आहे. गाडी पूर्ण कंपनी आहे. 5 सीटरमध्ये ही गाडी तुम्हाला भेटून जाईल विथ सनरूफमध्ये.
ही गाडी बघू शकता तुम्ही, CRV 2010ची विथ सनरूफ, फक्त 3,99,000 रुपयात ही गाडी तुम्हाला देण्यात येईल मुरारीजी इंगे सरांकडून. तर बघू शकता, ऑटोमॅटिक क्रूज कंट्रोल, सीट पण याची बटनावर आहे. असं दाबायला तर काही काम नाही, खाली येऊन बघू शकता. या शकील भाई, खालून दाखवा.
Four wheel drive म्हणून, फोर व्हील ड्राईव्ह.
शकील भाई, दाखवा इथं. हे बा, आपल्या मॅन्युअल गाड्याला असं वर केलं की वर जातं, हिला फक्त खुट्टा वर दाबला गाडीवर, खाली केलं की खाली. बघू शकता, हे जे सर्व काही बटन सिस्टम इकडं बा. ये देखो, देख सकते हैं कैसे सामने जा रहा सीट, इसको बोलते क्रूज कंट्रोल. बटन सर्व काही गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. फक्त 3,99,000 रुपयात ही गाडी तुम्हाला देण्यात येईल. त्यात पण ही प्राईस निगोशिएबल राहील. इथं आल्यानंतर तुमचं थोडंफार समाधान केलं जाईल. तर चला दुसरी. तर मित्रांनो, ही आहे वॉल्क्सवॅगनची झेल्टा MH 43 पासिंगमध्ये, दुसरा ओनर, 2010ची गाडी, 22 लाखाची गाडी तुम्हाला महालक्ष्मी कार्समध्ये फक्त 2,75,000त भेटणार आहे. ती पण एकदम गुड कंडिशनमध्ये, सीट कवर वगैरे एकदम खतरनाक कंडिशनमध्ये बघू शकता. लक्झरियस फील या गाडीत तुम्हाला येणार आहे. सीट कवर पण एकदम गुड कंडिशनमध्ये, नवीन सीट कवर टाकलेले आहे तिला, म्युझिक सिस्टम. तर गाडी फक्त भेटणार आहे 2,75,000त, 22 लाखाची गाडी.
तर मित्रांनो, ही चौथी गाडी आहे मारुती सुझुकी swift, प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी आहे. सेकंड ओनर गाडी असणार आहे 2015ची. गाडीचे इंटेरियर बघू शकता तुम्ही, साफसुथरं interior, music system, seat cover, गाडीचे सर्व काही ओके आहेत. गाडीची प्राईस ठेवण्यात आलेली आहे फक्त 4,15,000 रुपये.
तर ही पाचवी आहे swift व्हाईट कलरमध्ये, 2014 मॉडल ही swift आहे. MH 4मध्ये गाडी बघू शकता तुम्ही. CA use गाडी आहे. पूर्णपणे शोरूम मेंटेन हिस्ट्री या गाडीची तुम्हाला भेटून जाईल. गाडीचं इंटेरियर एकदम साफसुथरं आहे. MH 4मध्ये VXI petrol, pure petrol गाडी ही swift तुम्हाला फक्त आणि फक्त 4,15,000 रुपयात मिळणार आहे.
ZXI CA use ही गाडी आहे.
तरी
CSI 1ची गाडी होती. तर आतमधून अँड्रॉइड स्क्रीन आहे, AC chilled आहे, सीट कवर ही चांगले आहेत, चांगल्या प्रकारचे लेदरचे सीट कवर आहेत. गुड कंडिशनमध्ये ही गाडी आहे, साफसुथरी गाडी आहे आणि ऑफिशियल यूज असल्यामुळं या गाडीचं किलोमीटर फक्त आणि फक्त 31,000 झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि साऊंड सिस्टम पण एकदम ओके आहे मित्रांनो याचा. हे बघू शकता साऊंड सिस्टम तुम्ही, साऊंड पण एकदम क्लिअर आहे आणि गाडी साफसुथरी आहे.
मित्रांनो, सहावी गाडी आहे फियाट पुंटो, जी की रेड कलरमध्ये आहे. 2009 सेकंड ओनर गाडी, डिझेलमध्ये आहे. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 1,46,000 आणि गाडीचं मायलेज देखील चांगलं आहे. डिझेलमध्ये ही गाडी आहे, लो बजेटमध्ये ही गाडी आहे. गाडीची किंमत ठेवण्यात आलेली आहे 1,40,000 रुपये आणि गाडीवर 50,000 लोन देखील करून दिलं जाईल जालना शहरापुरतं. जालना शहर किंवा जालना जिल्ह्यात जे गाडी घेऊ इच्छितो त्या कस्टमरसाठी या गाडीचं लोन देखील हे केलं जाईल. तर मित्रांनो, सातवी गाडी आहे फियाटची लिनिया, जी की 2013 मॉडल आहे. गाडी first owner, top end model गाडी आहे. MH 49मध्ये ही गाडी तुम्ही बघू शकता. फियाट कंपनीची सेडान, ज्याला कोणाला हवी असेल त्यांना ही गाडी अवेलेबल आहे. गाडीची किंमत ठेवण्यात आलेली आहे 2,99,000 रुपये आणि गाडीचं इंटेरियर देखील खूप क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीमध्ये साऊंड सिस्टम, गाडीमध्ये अँड्रॉइड स्क्रीन, सीट्स कवर्स, गाडीचं सर्व काही काम सध्या केलेलं आहे.
तर मित्रांनो, हे टाटाचं छोटं पिल्लू, तुमची फॅमिली छोटी, बजेट एकदम कमी आहे, तर बजेटमध्ये 2015ची नॅनो आहे. तुम्ही पासिंग MH आहे, 16 M passing बघू शकता आणि गाडी आतमधून बघा, एकदम क्लीन कंडिशनमध्ये नॅनो आपल्याला भेटणार आहे इथं. नॅनो एकदम खतरनाक कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही. आतमधून सीट कवर देखील व्हाईट कलरमध्ये सीट कवर आहेत. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, AC गाडीचं वर्क करतोय, शिल्ड AC एकदम गाडीचा.
आणि साऊंड सिस्टम तुम्ही गाणं ऐकू शकता गाडीत. आवाज कुठून वाढत ते काही मला कळणार नाही, पण गाडी एकदम कंडिशनमध्ये भाई. तुम्हाला घ्यायची असली ती या इंगे सराला 1,49,000च द्या, 1000 रुपये कमी देऊन टाका, ताण नका घेऊ.
ही नॅनो MH 21 पासिंगमध्ये आहे. 2015ची, 1,20,000 रुपयात तुम्हाला ही गाडी देण्यात येईल. पण हिचं जे काच खाली करायचं आहे ते पॉवर विंडो नाही, तर ही मॅन्युअलमध्ये आहे. आणि बघू शकता तुम्ही, गाडी एकदम साफसुथरी आहे. मॅन्युअलमध्ये टाटा नॅनो 2015ची MH 21मध्ये गाडी आहे. हिला सीट कवर वगैरे काही टाकलेलं नाही, जसं इथे गाडी कंपनी कंपनी आहे.
तर मित्रांनो, MH 43मध्ये फॉर्ड फिगो, चॉईस नंबर 1117, गाडी सिल्वर कलरमध्ये आहे. 2010ची गाडी. गाडीचं ऑफर ठेवण्यात आलेली आहे गाडीची 1,60,000 रुपये. MH 43मध्ये ही गाडी सिल्वर कलरमध्ये बघू शकता तुम्ही. टायर कंडिशन देखील गाडीची उत्तम आहे आणि गाडीचे रेट ही फायनल असणार आहे 1,60,000 रुपये. लो बजेटमध्ये ही गाडी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, SX4 MH 12मध्ये बघू शकता, सोनेरी कलरमध्ये गाडी आहे. सेडानमध्ये ही गाडी ऑफ रोडिंगला देखील चांगली आहे. गाडीची टायर कंडिशन तुम्ही बघू शकता. गाडीला ॲलॉय व्हील देण्यात आलेले आहेत. गाडी एकदम साफसुथरी आणि उत्तम कंडिशनमध्ये आहे. 2008ची ही गाडी सेकंड ओनरमध्ये आहे आणि गाडीची ऑफर ठेवण्यात आलेली आहे 1,99,000 रुपये. गाडीचे इंटेरियर देखील साफसुथरं आहे. म्युझिक सिस्टम गाडीला आहेत, पॉवर विंडो देखील गाडीला आहेत आणि सीट कवर देखील आहेत.
तर मित्रांनो, ही इऑन सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 2014ची इऑन 2,35,000 तुम्हाला भेटणार आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे MH 16मध्ये. येऊ शकता सर तुम्ही, आपण गाडीची कंडिशन पाहू शकता. या इकडून सर. आणि हे बघू शकता तुम्ही, गुड कंडिशनमध्ये ही इऑन आहे. AC, power window आणि पॉवर स्टेअरिंग ही या गाडीत आपल्याला भेटणार आहे. तर सीट कवर या ठिकाणी गुड कंडिशनमध्ये आहे. छोटीशी गाडी आहे, फॅमिली गाडी आहे आणि तुमचं जर यूज कमी असेल तर याचं ॲव्हरेज पण चांगलं आहे. तर छोट्या जाग्यात पार्किंग ही या गाडीची व्यवस्थित होऊ शकते आणि गाडी छोटी आहे. तर या ठिकाणी येऊन तुम्ही बघू शकता, इऑन सिल्वर कलरमध्ये ही गाडी आहे.